आपल्या संपूर्ण भारतामध्ये एकूण एकशे आठ शक्तिपीठं आहेत आदिमाया आदिशक्तीची. या एकशे आठ शक्तिपीठापैकी साडेतीन शक्तिपीठं ही महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच साडेतीन शक्तिपीठापैकी तुळजापूरची आई तुळजाभवानी हे एक परिपूर्ण शक्तिपीठ आहे. काय तुमचीही कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे का? आई भवानी तुळजापूरला आल्या कशा, हे आणि आणखी बरंच काही आज जाणून घेऊयात. तर नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. tuljapur हे तीर्थ धाराशिवपासून अगदी जवळ एकोणीस किलोमीटर अंतरावरती आहे. तुळजापूरची आई आई भवानी या नावाने देवीला ओळखलं जातं. येथे आल्यानंतर तेज, स्फूर्ती, प्रेरणा याची वेगळीच अनुभूती येते. तसेच हीच आई भवानी छत्रपती शिवाजी महाराज यांची देखील कुलमाता आहे, ज्यांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं त्यांची कुलस्वामिनी. मोगलांच्या विरोधात लढण्यासाठी आईने छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली होती. या कलयुगामध्ये तुळजापूरमध्ये आई वास करते हा याचा पुरावा आहे. बरं, आई तुळजाभवानी का म्हटलं जातं येथील देवीला, हे आपण जाणून घेणार आहोत पुढे. या मंदिराचे काही बांधकाम हे हेमाडपंथी पद्धतीचे आहे. इतिहास आणि पुरातत्वदृष्ट्या बघता हे मंदिर यादवकालीन मानलं जातं, तर काहींच्या मते हे मंदिर सतराव्या किंवा अठराव्या शतकातील असावं. अन्नपुराणामध्ये सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानी आईची कथा सांगण्यात आली आहे. ती अशी की कृतयुगामध्ये कर्दम नावाचे एक ऋषी होऊन गेले आणि त्यांची पत्नी अनभूती ही फार सुंदर आणि पतिव्रता होती. तिला एक पुत्ररत्न प्राप्त झाले, पण त्यांचा हा सुखी संसार फार काळ टिकला नाही, कारण कर्दम ऋषीचे फार लवकर निधन झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नीने सती जाण्याचा निर्णय घेतला, पण अल्पवयीन मुलाला मागे सोडून सती जाऊ नये असे एका महान ऋषींनी तिला सांगितले. मग त्यामुळे अनभूतीनी ही मेरू पर्वताजवळ असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरामध्ये गेली आणि त्या ठिकाणी आश्रम बांधून तिने घोर तपश्चर्या चालू केली. तिची तपश्चर्या सुरू असताना तेथे कुकर दैत्य तिच्या सौंदर्यावर भाळला आणि मनात वाईट वासना घेऊन आला आणि त्याने तिला वाईट वासनेपोटी स्पर्श केला आणि तिची तपश्चर्या भंग झाली. या महाभयंकर राक्षसापासून रक्षणासाठी तिने आदिमायेचा धावा केला. त्यावेळी देवी त्या ठिकाणी धावून आली आणि तिने दैत्याशी युद्ध केलं. त्रिशूलाने दैत्याचा शिर धडा वेगळं केलं, तेथेच ठार केलं त्या असुराला. देवी अनुभूतीच्या मदतीला त्वरित धावून आल्यामुळे देवीचं नाव त्वरिता असं पडलं. पुढे त्वरिताचं tuljapur झालं आणि देवीचे नाव आई तुळजाभवानी असं झालं. भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी, मनोरथ पूर्ण करणारी ही देवी त्वरिता.
तुळजा या नावाने ओळखली गेली. संपूर्ण भारतामध्ये कुलदेवी म्हणून मान आहे या देवीला. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि कलयुगात श्री छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ही आदिमाया आशीर्वादारूप ठरली आहे. अनेक राज्यातून, प्रदेशातून वेगवेगळ्या जातीची, पंथाची हजारो करोडो भाविक येथे दरवर्षी दर्शनासाठी येतात. येथील मंदिराच्या दक्षिण दरवाजाला परमार दरवाजा असे म्हणतात. सभामंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनात पूर्वमुख तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. ही गंडकी शिळेची असून अष्टभुजा आहे. तिने बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र व राक्षसाची शेंडी धारण केली आहे. पाठीवर बाणाचा भाला धारण केला आहे. युद्धाच्या तयारीत असलेल्या या अष्टभुजेचे हे रौद्र रूप तरीही अतिशय विलोभनीय आणि सर्वांग सुंदर आहे. तुळजाभवानीची ही मूर्ती चल असून ती वर्षातून तीन वेळेस सिंहासनावरून हलवली जाते. हे आपल्याला इतरत्र कोठेही पाहायला मिळणार नाही. सभामंडपाच्या उत्तरेस देवीचे शयनगृह आहे. येथे एक चांदीचा पलंग आहे. येथे मंदिराच्या आजूबाजूला बरेच आणखी तीर्थक्षेत्रे आहेत, जे की कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, भवानी शंकर मंदिर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे होमकुंड, जिथे की तुम्हाला अंगारा देखील लावला जातो. मातंगी मंदिर आणि भवानी मातेच्या मंदिराच्या पाठीमागे आदिशक्ती स्वरूप मातेचं मंदिर, त्यानंतर लक्ष्मीनारायण मंदिर आणि जेजुरीची आठवण करून देणारं खंडरायाचं मार्तंड मल्हारीचं मंदिर. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि जिथे भाविकांची जास्त गर्दी असते असं म्हणजे चिंतामणी दगड किंवा त्याला सुकनावती असं सुद्धा म्हटलं जातं. डावा म्हणजे नकार आणि उजवा म्हणजे होकार हा कौल घेण्यासाठी भाविकांची जास्त गर्दी इथेही असते. आई भवानी नेहमीच लेकराच्या हाकेला धावून येते. तिच्या कृपेने तुमच्या आमच्या आयुष्यातील सगळी दुःख दूर होत. तिचा आशीर्वाद, तिची कृपा आपल्यावर कायम अशीच राहो हीच प्रार्थना. तुम्हीही नक्की जा, आईचं दर्शन घ्या आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटूयात लवकरच आणखी एका शक्तिपीठाच्या माहितीसोबत. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोला आई राजा उदो उदो.